आपण झटपट अशी कुकरमध्ये कडव्या वालाची भाजी करणार आहोत. ही भाजी आहे ती तुम्ही अशी एकच बनवली तर तुम्ही त्याच्याबरोबर भात खाऊ शकता, चपाती खाऊ शकता किंवा तुम्ही त्याच्याबरोबर भाकरी पण खाऊ शकता किंवा तुम्ही ही टिफिनला पण नेऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण कडव्या वाल्याच्या शेंगाची भाजी करणार आहोत. म्हणजे पावट्यासारखेच असतात हे, पण हे लाल कलरचे आतमध्ये दाणे आहेत ना ते सुकल्याच्या नंतर लाल असतात, म्हणजे कडवे पावटे. त्याच्या ह्या शेंगा आहेत, त्याची आपण आज भाजी करणार आहोत. अशा पद्धतीने ते सोलून घ्यायचे. आतमध्ये कधी कधी किडके पण असतात. त्याच ह्या शेंगा आहेत त्या मी सोलून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये मध्यम आकाराचे छोटे छोटे असे दोन बटाटे घातलेले आहेत आणि एक दोन ते तीन वेळा याला स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आपण झटपट अशी कुकरमध्ये भाजी करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकर गरम झाला की दोन चमचे तेल घालायचं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की छोटा चमचा आपल्याला राई घालायची आहे. राई चांगली तडतडू लागली की पाव चमचा जिरं घालायचं, चार ते पाच कढीपत्त्याची पानं आणि एक मोठा कांदा. आणि पावट्याची भाजी आहे म्हणून एक दोन ते तीन पिंच हिंग घालायचा आणि कांदा आपल्याला नरम पडेपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा एखादा मिनिट परतून झाला की दोन पाकळ्या लसणीच्या आणि थोडेसा आल्याचा तुकडा आहे तो खलबत्त्यामध्येच क्रश करून घालायचा आहे आणि लसणीचा उग्र सुवास जाईपर्यंत याला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपल्या लसणीचा पण उग्र सुवास गेलेला आहे आणि कांदा पण आपला चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा. टोमॅटोवरती थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर नरम पण पडतो आणि टोमॅटोचा कलर लालच राहतो, म्हणून थोडं मीठ घालायचं आहे. टोमॅटो आपला एखाद्या मिनिट आता परतून घेतलेला आहे. गॅस बारीक करायचा. एक दोन चमचे हे खोबरं आणि कांद्याचं वाटण आहे. एक छोटा कांदा आणि तीन चमचे खोबरं आहे सुकं, ते भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून हे वाटण केलेलं आहे. ही भाजी आहे ती बिना वाटणाची पण चांगली होते. त्याच्यामध्ये एक चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, एक दोन चमचे आपला घरचा लाल मसाला. लाल मसाला आहे तो तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जसं तुम्हाला तिखट पाहिजे त्याप्रमाणे घालायचं. एक चमचा कलरसाठी काश्मीरी लाल मिरची पावडर. हा सर्व मसाला आहे तो आपल्याला काही सेकंद परतून घ्यायचा आहे. मसाल्याचा कच्चटपणा जाईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपले हे पावटे आणि बटाटे घालायचे. बटाटा आहे तो पण आपल्याला मिनिटभर असं चांगला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. सर्व पावट्याला आणि बटाट्याला आपण जो मसाला तयार केलेला आहे तो चांगला व्यवस्थित असा लागेपर्यंत याला मिक्स करायचा आहे. आपले पावटे आणि बटाटा व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. त्याच्यामध्ये मी हे एक वाटी पाणी घातलेलं आहे. भाजी आपली बुडेल नाही बुडेल या अंदाजाने आपण त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि चवीप्रमाणे याच्यात मीठ घालायचं आहे. आपण टोमॅटोला पण मीठ घातलेलं आहे ते लक्षात ठेवूनच मीठ घालायचं. मिक्स करून घ्यायचं आणि थोडीशी जराशी त्याला एक उकळी येऊन द्यायचं आहे. म्हणजे मीठ घातलेलं आहे ना ते सर्व भाजीला व्यवस्थित असं लागलं जातं. आपण आता कांदा घातलेला आहे, टोमॅटो घातलेला आहे, शिजल्याच्या नंतर त्याला सुद्धा पाणी सुटतं, म्हणून आपल्याला याच्यामध्ये पाणी जास्त घालायचं नाही. जर तुम्ही पाणी जास्त घातलं ना तर मग तुमची भाजी आहे ती पातळ होणार.
आपल्या भाजीला चांगली व्यवस्थित अशी उकळी फुटलेली आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची, मिक्स करायची आणि कुकरचं झाकण लावून एक तीन शिट्या करून घ्यायची. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची. आपल्या कुकरची चांगली हवा गेल्याच्या नंतरच खोलायचं आहे, नाहीतर मग तुमची भाजी आहे ना ती शिजणार नाही. बघू शकता तुम्ही आपली झटपट भाजी तयार झालेली आहे. आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा. ही भाजी तुम्ही भाकरी बरोबर, चपाती बरोबर किंवा अशी एकच भाजी केल्याच्यानंतर तुम्ही ही भाताबरोबर पण खाऊ शकता. तुम्हाला परत कोणत्या भाजीची किंवा डाळीची गरज नाहीये. अशी ही आपली भाजी तयार झालेली आहे कडव्या वालाची. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये बटाटा घालायचा नसेल तर बटाटा पण तुम्ही घातला नाही तरी चालेल. अशी सुद्धा ही भाजी आहे ना ती छान होते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे त्या ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.